नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांची शिवसेना उमेदवारांसाठी जाहीर सभा.
छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार.
छत्रपती संभाजी महाराज चौक, करमाळा रोड येथे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा करणार.
संत सेना महाराज चौक येथे संत सेना महाराजांचा पुतळा उभा करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करणे व सुशोभीकरण करणार.
बाजारपेठ व मार्केट येथे सुलभ शौचालय व मुताऱ्या उभा करणार.
प्रभाग वाईज ROचे शुद्ध
धनुष्यबाण, धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
पुतळे उभारणे हेच काम आहे का? आता ते विचारतील, पुढचा प्रश्न त्यांचा सांगतो लगेच. पुतळा उभारला म्हणजे की विकास झाला का? कारण ह्यांना त्या पुतळ्याचं महत्वच कळणार नाही. कारण त्या पुतळ्यापासून आपण आदर्श घेत असतो, आपल्या संवेदना जागृत होतात. ज्या वेळेस आपण ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यापासून जाऊ, ज्यापासून आपण आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून जाऊ, ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाऊ, त्यावेळेस आपण आपल्या मनाला चिंतन केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे, आपण इतिहासात गेलं पाहिजे. ह्या लोकांचा आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी त्याग काय आहे? समाजामध्ये भांडण लावायचा त्याग नाही केला. सगळ्या समाजाला जागृत करण्याचं काम, सुशिक्षित करण्याचं काम आणि समाजामध्ये त्यांना स्थान मिळवून देण्याचं काम आज ह्या लोकांनी केलेलं आहे. तो वारसा जपण्यासाठी ह्या पुतळ्याची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा कळलं पाहिजे ही घटना कुणी लिहिली, शिक्षणाचं महत्व कोणी सांगितलं आणि स्वराज्याची स्थापना कोणी केली. आणि म्हणून ह्या पुतळ्यांची गरज आहे.
आज पुढे 2-3 ठिकाणी जायचं आहे, भूमलाही जायचं आहे, पुढे रेणापूरला बी जायचं आहे, अहमदपूरला बी जायचं आहे, सगळ्याकडच्या रॅली आहेत. म्हणून ह्या ठिकाणी सभा असा हा भाग नव्हता. फक्त असं वाटू नये की बाबा आमदार साहेब आले काय बोललेच नाहीत, नुसतं आले हात जोडले निघून गेले. पण मला वाटतं आज जे आहे 29 तारीख ही 2 तारखेच्या वादळापूर्वीची शांतता आहे. ही मतरूपी माझे जी लोक उभा राहिलेले आहेत, माझे शिवसैनिक उभा राहिले आहेत, माझा मतदार उभा राहिलेला आहे, ते त्यांच्या कृतीतनं 2 तारखेला तुम्हाला दिसेल. आणि 3 तारखेला सकाळी 8-9 वाजल्यापासूनच 20 अधिक 1, एकटे एकटेच नाही बोलत मी, परत समोरच्याला चॅलेंज आहे माझं, 20 अधिक 1 जाकीरभाई ह्याच्यात एक जर कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही. 20 अधिक 1 21, 21 लोकांना गुलाल लागला पाहिजे. तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापूर, या अतिवृष्टी झाली लोकांना महापूराचा शब्द माहित नाही, आता आपल्या लोकांना कळा महापूर म्हणजे काय असतो. निधीचा महापूर आणल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही. आज ह्याच्यावर 200-250 कोटी दिसतात 2 वर्षात. आपल्या हातात अजून 4 वर्ष आहेत, गुणिले 2. आज जवळपास अजून जर 500 कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला तर माझ्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. आणि ते निधी आणायची जबाबदारी ही एकट्या तानाजी सावंतची असेल. तुम्ही फक्त खाली काम करा, निधीचं काय आणा, साकडे घाला, साहेब आपल्याला हे पाहिजे. 8 दिवसात 15 दिवसात जर निधी नाही आणून दिला मी आमदारकीचा राजीनामा देईन. हे ध्यानात ठेवा. विकासाला निधी कमी पडू देणार नाही. नगर विकास खातं हे आमच्या नेत्याकडे आहे, काळजी करायचं काय कारण नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळं पुढच्या 5 वर्षात माझा परांडा शहर कसं असेल हे चित्र मला दिसतंय आणि वास्तव तुम्हाला पुढच्या 2 वर्षात दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हेच वचन देतो. मी माझं वचन पूर्ण करतो. 2 तारखेला तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा आणि गुलाल घेऊन आपण आपल्या नेत्याकडे जाऊ आणि त्यांना आपल्या निधीविषयी साकडे घालू. एवढंच बोलतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.